Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पोलीस ठाण्यातून ड्युटी संपवून दुचाकीवरून घरी जात असलेल्या पोलीस अंमलदाराचा अपघाती मृत्यू झाला. बंगळुरू मुंबई महामार्गावर रावेत इथे पोलीस अंमलदाराच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिली. ही घटना सोमवार दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सचिन नरुटे, वयवर्ष 38, राहणार वाकड असं मृत्यू झालेल्या पोलीस अंमलदाराचं नाव आहे. पोलीस अंमलदार सचिन नरुटे हे देहूरोड पोलीस ठाण्यात कार्यरत होते. सोमवारी डे शिफ्ट झाल्यानंतर रात्री 10 वाजताच्या सुमारास ते पोलीस ठाण्यातून घरी जाण्यासाठी निघाले. बंगळुरू मुंबई महामार्गावरून वाकडकडे जात असताना रावेत इथे त्यांच्या MH 14 GV 7750 दुचाकीला भरधाव आलेल्या एका अज्ञात वाहनाने धडक दिली. सचिन नरुटे या अपघातात गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ नजीकच्या रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. अपघात झाल्यानंतर अज्ञात वाहन चालक घटनास्थळी न थांबता पळून गेला. नरुटे यांच्या मागे पत्नी आणि दोन लहान मुली आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.